सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इयत्ता अकरावी बारावी या वर्गांचे मराठी, अर्थशास्त्र आणि इतिहास या दोन्ही विषयांचे संपूर्ण पुस्तकावर आधारित व्हिडिओ लेक्चर मी क्रमाने या चॅनलवर पोस्ट करत आहे. तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. इतिहास इयत्ता बारावी हा विषय आज आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक आहे दोन, युरोपीय वसाहतवाद. हे प्रकरण आज आपण सुरुवात करणार आहोत. यामध्ये तीन प्रमुख उपघटक आहेत. एक, वसाहतवाद अर्थ आणि स्वरूप. दोन, वसाहतवाद कारणे आणि परिणाम. तीन, युरोपीय वसाहतवाद, त्यामध्ये अमेरिका, ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड, आशिया आणि आफ्रिका हे उपघटक आहेत. यामधील आज आपण पहिला उपघटक अभ्यासणार आहोत, वसाहतवाद अर्थ आणि स्वरूप. चला तर पाहूया वसाहतवाद म्हणजे काय आणि त्याचं स्वरूप. प्रगत देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश ताब्यात घेऊन त्यावर आपले राज्य स्थापन करणे या प्रक्रियेला वसाहतवाद असे म्हणतात. की एखादं प्रगत राष्ट्र आहे, श्रीमंत राष्ट्र आहे आणि त्यांच्याकडे सामर्थ्य आहे, त्या सामर्थ्याच्या बळावर दुसरा भूप्रदेश ताब्यात घ्यायचा आणि तिथे आपलं राज्य स्थापन करायचं, याला वसाहतवाद असे म्हणतात. हे पाठ करा, महत्त्वाचं आहे. वसाहतवाद हा साम्राज्यवादाचाच एक प्रकार आहे. जसं की भारतामध्ये इंग्रज आले आणि त्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं, म्हणजेच इंग्लंड साम्राज्यवादी देश, त्याने भारताला आपली वसाहत बनवलं. इंग्लंड, फ्रान्स, पोर्तुगाल, स्पेन इत्यादी देशांनी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, आशिया, आफ्रिका या खंडातील देशांवर कब्जा करून तेथे आपल्या वसाहती स्थापन केल्या. की हे युरोपातील देश आहेत, इंग्लंड, फ्रान्स, पोर्तुगाल, स्पेन यांनी वेगवेगळ्या खंडातील देशांमध्ये आपल्या वसाहती स्थापन केल्या. भारत ही इंग्लंडची वसाहत होती. वसाहतीमधील कच्चा माल आपल्या देशात नेऊन पक्क्या मालासाठी वसाहतींचा बाजारपेठ म्हणून उपयोग करणे हे वसाहतवादाचे प्रमुख लक्षण आहे. वसाहतीचा उपयोग काय करत असत हे प्रगत देश, तर वसाहत जिथे आपली आहे, परकीय भूप्रदेश, तिथला कच्चा माल आपल्या देशात न्यायचा, त्यावर प्रक्रिया करायची, त्याच्या वस्तू बनवायच्या, म्हणजे पक्का माल तयार करायचा आणि पुन्हा वसाहतीत आणून विकायचा. म्हणजे वसाहत म्हणजे त्यांची बाजारपेठ होती आणि हेच वसाहतवादाचं प्रमुख लक्षण आहे.
वसाहतवाद हा निव्वळ राजकीय व आर्थिक गुलामगिरीच निर्माण करतो असे नसून, म्हणजे वसाहतवाद म्हणजे खरं तर ही राजकीय गुलामगिरी, दुसऱ्या देशावर भूप्रदेश काबीज करणं, राज्य स्थापन करणं, व्यापार करणं, आर्थिक गुलामगिरी निर्माण करतो असं नसून तो मानसिक गुलामगिरीही निर्माण करतो, तिथल्या लोकांच्या मनावर राज्य करतो. वसाहतवादी देशांची वंशश्रेष्ठत्ववादी विचारसरणी आणि वागणूक यामुळे वसाहतीतील लोकांच्या मनात न्यूनगंड निर्माण झाला. न्यूनगंड म्हणजे कमीपणा. वसाहतीतील लोकांना अशी वागणूक द्यायची की ते कमी प्रतीचे आहेत आणि हे युरोपीय राष्ट्र की जे बाहेरून आलेले आहेत, भूप्रदेश काबीज केला, आमचा वंश श्रेष्ठ, आम्ही श्रेष्ठ, आणि स्थानिक जे आहेत वसाहतीतील लोक त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणं, त्यांना वाईट वागणूक देणं, म्हणजे वसाहतीतील लोकांना कमीपणा वाटू लागला की आम्ही कमी प्रतीचे आहोत आणि बाहेरून आलेले हे श्रेष्ठ प्रतीचे लोक आहेत. त्यांना स्वतःच्या संस्कृती आणि इतिहासाबद्दल कमीपणा वाटायला लागला की बाहेरून आलेले हे लोक चांगले आहे, त्यांची संस्कृती चांगली आहे आणि यांचा इतिहास चांगला आहे. परिणाम काय झाला तर त्यांचा आत्मविश्वास नष्ट झाला. वसाहतीतील लोकांचा जो कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास, तो नष्ट झाला, कमी झाला. इंग्लंडने एका शतकात एवढा साम्राज्य विस्तार केला की त्यांच्या साम्राज्यावरील सूर्य मावळत नव्हता असे म्हटले जाऊ लागले. सूर्य मावळत नव्हता याचा अर्थ त्यांचं साम्राज्य खूप जगभर पसरलेलं होतं, मोठा साम्राज्य विस्तार, एवढं एवढंच लहानसं इंग्लंड हे राष्ट्र, परंतु साम्राज्य विस्तार खूप केला. जगातील आशिया, आफ्रिका, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया या चार खंडात ब्रिटिशांचे साम्राज्य विस्तारले होते. म्हणजे ह्या चारही खंडात ब्रिटिशांनी आपलं राज्य स्थापन केलं, सत्ता स्थापन केली. म्हणूनच म्हणतात की इंग्रजांच्या साम्राज्यावरील सूर्य मावळत नव्हता. पंधराव्या शतकात युरोपात व्यापारी क्रांती घडून आली, कारण जलमार्गाच्या साहाय्याने विविध भूप्रदेश शोधले आणि तिथे व्यापार सुरू झाला. म्हणजे ही एक प्रकारची क्रांतीच आहे, व्यापारी क्रांती. युरोपीय दर्यावर्दींनी नव्या जलमार्गाचा शोध लावल्यानंतर पारंपरिक व्यापार पद्धतीमध्ये बदल घडून आला. जुन्या पद्धतीने जो व्यापार होता तो बदलला आणि नवीन पद्धतीने व्यापार सुरू सुरू झाला. यंत्राच्या सहाय्याने वेगवेगळ्या वस्तू निर्माण झाल्या, त्याचा व्यापार सुरू झाला. या युरोपीय व्यापाऱ्यांनी जगभरात आपले पाय रोवायला सुरुवात केली आणि जगभरात व्यापार सुरू केलेला आहे.
आता पाहूया वसाहतवाद अर्थ आणि स्वरूप. स्वरूप पाहूया त्याचं काय काय. वसाहतवाद म्हणजे काय? धाडसी कृत्य करणं, शूरवीर वाटतील अशी काहीतरी कामं करणं, धाडसी कृत्य, कीर्ती संपादन करणं, नाव कमावणं. नंतर अज्ञात भूमीचा शोध घेणं, जी भूमी माहिती नाही आहे तिचा शोध घेणं, धर्माचा प्रसार करणं, केवळ व्यापार करणं, राजसत्ता आपले सत्ता प्रस्थापित करणं एवढंच नाही तर आपला धर्माचा सुद्धा प्रसार करणं, सोन्याच्या खाणींचा शोध घेणं, दुर्मिळ धातू हा सोनं सगळ्यात आकर्षित करतो हा जगाला, त्या खाणींचा शोध घेणं. अशा विविध कारणांनी युरोपीय लोक जगभर पोहोचले. म्हणजे युरोपातील लोक जगभर जाण्याचं कारणच असं आहे की धाडसी कृत्य करणं, कीर्ती संपादन करणं, अज्ञात भूमीचा शोध घेणं आणि धर्मप्रसार, सोन्याच्या खाणींचा शोध घेणं, या कारणांनी जगभर हे लोक गेलेले आहेत. पुढे व्यापार वाढत गेला आणि युरोपीय राष्ट्रांमध्ये एका नव्या स्पर्धेचा उदय झाला. व्यापार वाढला पण मग त्यांच्या त्यांच्यातच स्पर्धा सुरू सुरू झालेली आहे युरोपीय राष्ट्रांच्या मध्ये. युरोपीय व्यापारी जिथे जिथे गेले तिथे तिथे त्यांनी वसाहती स्थापन केल्या. जिथे जिथे जात तिथे तिथे ते राहू लागले, त्यांचे लोक वाढू लागले, वसाहती स्थापन झाल्या. त्या वसाहतीमध्ये स्वतःचे आर्थिक, सामाजिक, राजकीय वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी स्पर्धा सुरू झाली. की उदाहरणार्थ भारतामध्ये इंग्रज आले, डच आले, पोर्तुगीज आले, त्यांच्या त्यांच्यातही स्पर्धा सुरू झाली. आर्थिक, राजकीय, सामाजिक वर्चस्व कसं प्रस्थापित होईल यासाठी ते काम करू लागले. युरोपीय लोक अमेरिका, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड येथे गेले. तेथे त्यांना राहण्यास अनुकूल हवामान होते. तिथलं हवामान युरोपीय लोकांना अनुकूल होतं. मात्र काय झालं, आशिया खंडात त्यांना हवामानाशी जुळवून घेणं कठीण गेलं, कारण उष्ण हवामानाच्या प्रदेशात थंड हवेतील हवेच्या प्रदेशात राहणाऱ्या लोकांना त्रास होतो. इथे जरा आशिया खंडात त्यांना कठीण गेलं युरोपीय लोकांना. मात्र हवामान अनुकूल असो किंवा नसो, युरोपीय लोकांनी स्थानिकांना हुसकावूनच लावलं आणि आपली सत्ता स्थापनच केली. वसाहतीमधील स्थानिक लोकांचे मानसिक खच्चीकरण करण्यात इंग्रज, डच, पोर्तुगीज, फ्रेंच यांनी पुढाकार घेतला आणि वसी वसाहतीमध्ये जे लोक आहेत स्थानिक त्यांचं मानसिक खच्चीकरण करायचं. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धापर्यंत इंग्लंडचा व्यापार औद्योगिक क्रांतीमुळे भरभराटीस आलेला होता. आणि आपण पाहिलेलं आहे औद्योगिक क्रांती इंग्लंडमध्ये प्रथम झाली, उद्योगामध्ये झाली ती विशेषतः कापड उद्योगामध्ये झाली. त्यामुळे व्यापार खूप वाढलेला होता इंग्लंडचा, आघाडीवर असणारं हे राष्ट्र. आरमारी सामर्थ्याच्या जोरावर इंग्लंडने आशिया आणि आफ्रिका खंडातील राष्ट्रांवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. तिथे वसाहती स्थापन केल्या, सत्ताही ताब्यात घेतली, आशिया आणि आफ्रिका खंड.
व्यापारातून काय काय फायदे झाले? त्यांना अतिरिक्त नफा, अतिशय जास्त नफा, प्रॉफिट मिळाला. अतिरिक्त नफ्याची गुंतवणूक, तो नफा पुन्हा त्याच उद्योगधंद्यात गुंतवला. गुंतवणुकीसाठी वसाहत आणि वसाहतींशी व्यापार, म्हणजे तिथे गुंतवणूक करायची आणि त्या वसाहतीत व्यापार पण करायचा आणि तो नफा मात्र आपल्या मायदेशी पाठवायचा, त्यातून नफा. अशी ही साखळी होती, चेन निर्माण झाली, नफ्यातून नफा. इंग्लंडप्रमाणेच फ्रान्स, बेल्जियम, इटली आणि जर्मनी हे देशही वसाहती स्थापन करण्यात आघाडी आघाडीवर होते. इंग्लंडने तर आघाडी घेतली होतीच, पण फ्रान्स, बेल्जियम, इटली, जर्मनी हे राष्ट्र देखील दुसऱ्या भूभागावर कब्जा करण्यात आघाडीवर होते, व्यापार करण्यात, वसाहती करण्यात आघाडीवर होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. इतिहास या विषयावर व्हिडिओ लेक्चर मी बनवायला सुरुवात केली, पण मुलांना याला तुमचा प्रतिसाद कमी अस आहे हे लक्षात येत आहे. तुमच्याच मागणीवरून मी दुसरा विषय हाती घेतलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमचा प्रतिसाद हीच खूप मोठी प्रेरणा आहे. अभ्यासासाठी शुभेच्छा.